या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
हिंगणघाटमधील तरुणीवर एकतर्फी प्रेमातून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. गेल्या 7 दिवसांपासून ही तरुणी रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत होती. सोमवार दिनांक 10 फेब्रुवारीच्या पहाटे अखेर तिची झुंज संपली व सकाळी 7 वाजेच्या सुमारास तिने तिचा अखेरचा श्वास घेतला. या घटनेमुळे सर्वत्र तीव्र अशा प्रतिक्रिया उमटत आहे. आम्ही याबाबत काही तरुणी व महिलांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला आहे. प्राध्यापक असलेल्या या तरुणीवर एकतर्फी प्रेमातून भर रस्त्यात आरोपी विवेक नगराळे याने तिच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न केला. ती जळत असताना काहींनी तिला वाचवण्याचा प्रयत्न देखील केला. तोपर्यंत ती तरुणी 40% भाजली होती. तातडीने काहींनी तिला रुग्णालयात दाखल केले व उपचार सुरू झाले. मात्र त्यात तिचा चेहरा आणि पूर्ण डावा हात मोठ्या प्रमाणात भाजला गेला होता. पीडितेच्या श्वसन नलिकेत धूर गेल्याने तिला श्वसनाचा त्रास होत होता. सुमारे 7 दिवस मृत्यूशी झुंज देणारी पीडित अखेर सोमवार सकाळी हरली व 7 वाजेच्या सुमारास तिने अखेरचा श्वास घेतला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करीत असून शिक्षण व रोजगारनिमित्त घराबाहेर पडत असलेल्या तरुणी महिला कितपत सुरक्षित आहे असा प्रश्न या निमित्ताने प्रत्येकाला पडत आहे. याबाबत सिन्नर शहरातील कॉलेज युवती प्राध्यापिका यांनी संतप्त अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मायसेल्फ सुषमा शितोळे, मी GMD कॉलेजमधून बोलत आहे. तर जसं आपल्याला माहिती आहे की हिंगणघाट इथे जे प्राध्यापिकावर डिझेल टाकून, पेट्रोल टाकून जाळलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. आज कुठेही चालताना आम्ही सुरक्षितच नाही आणि जरी आम्ही तुम्हाला मुजरा करायला गेलो तरी आमची जशी मान वाकली गेली आणि सगळ्यांची नजर आमच्यावरच पडत गेला. आज चक्क प्राध्यापिका जर सुरक्षित नसेल तर सांगा आम्ही विद्यार्थिनी कसं सुरक्षित राहणार? आज इथे या कलयुगमध्ये जगायचं की मरावं हेच आम्हाला प्रश्न पडत आहे. आज जेव्हा ही बातमी जेव्हा कानावर पडली तेव्हा अक्षरशः इतकं डोळ्यातही अश्रू आले की ही गोष्ट प्राध्यापिकांवर घडत आहे, प्राध्यापिकांवर होत आहे. तर आम्ही विद्यार्थिनी कुठे जगायचं आणि कसं शिकायचं? जर खरंच आम्हाला आज पुढे जायचं, लोक म्हणतात की मुली शिकले पाहिजे, तर खरंच सांगा की अशा गोष्टी घडत गेल्या तर आम्ही खरंच पुढे जाऊन शिकणार आहोत का? आज पुढचं आयुष्य आम्ही घडणार आहोत का? आज हिंगणघाट म्हणा किंवा इतर ठिकाणी पण महिलांवर जो अत्याचार होतो हे बंद केलं पाहिजे. आणि आज फक्त हिंगणघाटाच्या इथेच नाही तर प्रत्येक ठिकाणी आज प्रत्येक महिला आणि प्रत्येक मुलगी ही दुःखातच जगत आहे. ती जरी वरून आनंद दिसत असेल पण आतमधून ती मरतच आहे. रस्त्यावरून चालतानाही तिला घाबरून घाबरून चालावं लागतं.
तुम्हाला काय वाटतं, आज आम्ही मुली सुरक्षित आहोत?
आज जी हिंगणघाटमध्ये जी घटना घडली ती प्राध्यापिका आहे तिच्यावरती घडली. आज शिक्षकावरती जी घटना घडते ती जर उद्या आमच्यावरती घडली, आज महाराष्ट्रामधली किंवा भारतातली एकही मुलगी, कोणी एकही स्त्री जी आहे ती कोणी सुरक्षित नाही आहे. जे आज हिंगणघाटमध्ये घडलंय ते आज उद्या आमच्यावरती घडू शकतं. याकरता सरकारने काही ना काही त्या मुलीवर, त्या पीडितेवरती काही ना काही तिला न्याय मिळावा म्हणून सरकारने काही ना काही ठोस पावले उचलली पाहिजे. आणि आम्हा सगळ्या ज्या काही स्त्रिया आहे आम्हा सगळ्यांना त्यांनी कुठल्या ना कुठल्या प्रकारेमध्ये तरी आम्हाला त्यांनी मदत केली पाहिजे. निर्भया प्रकार सुद्धा घडला औरंगाबादमध्ये, तर तसा होऊ नये पुन्हा, किंवा आता जो घडतोय जे काही होतंय ते घडू नये यासाठी आम्ही सिन्नर महाविद्यालयातर्फे आम्ही त्या मुलीला श्रद्धांजली वाहतो.
विद्यालयाची मी सिन्नर महाविद्यालय येथील मी TYBScची मुलगी आहे. पण जेव्हा आपण एक अहवाल पाहतो, भारतीय महिला सुरक्षित आहे का, तर मागच्या वर्षीचा आणि ह्या वर्षीचा म्हणजे 2019चा हा अहवाल सांगतो की सर्वात असुरक्षित असेल तर ती महिला भारतात आहे बाहेरच्या देशांपेक्षा. आणि आज जी घटना झाली हिंगणघाट येथील, त्या घटनेबद्दल म्हणजे ही तर घटना आहेच, पण याच्या अगोदर ज्या घटना झाल्या, दिल्लीची निर्भया असो किंवा कोपर्डी बलात्कार प्रकरण असो, ज्या प्रकारे पुरुषी अहंकार महिलेला अशा प्रकारे जाळण्याचा प्रयत्न करतोय, नक्कीच कुठेतरी समाजाचं चुकतंय. समाजाची जाणीव जी काय म्हणजे जे आपण पेरतोय की मुलगी पुढे आहे, आज शिक्षणात नक्कीच मुली पुढे आहे, पण जेव्हा जेव्हा ती कुठं नोकरीला जाते, जेव्हा शिक्षणासाठी जाते, तेव्हा तिला एक भीती वाटते. जी भीती ही आज आपण बघतोय. आज दोन मुली म्हणजे ती शिक्षिका महिला असून ती एका नोकरीवर असून तिला जाळण्यात येत आहे. तो म्हणजे समोरची व्यक्ती ही एक प्रौढ म्हणजे आपण जेंटलमॅन म्हणू शकतो, सद्गृहस्थ होती ती व्यक्ती, जिला 6 महिन्याची एक मुलगा असून म्हणजे अपत्य असून त्यांनी हा प्रकार केला. तर आपण जे साधे म्हणजे मुलं आहे त्यांच्याकडे सुद्धा आपण यांनीच बघू शकतो, मुलं मुली जर भेटले बसले तरी एक वेगळ्या नजरेने त्यांच्याकडे बघितलं जातं. तर ही एक दृष्टी वेगळी आहे आणि जी असुरक्षितता वाटते महिलांना, याच्या बाबतीत काहीतरी एक कठोर असा निर्णय किंवा कायदा करायला पाहिजे आणि नक्कीच लवकरात लवकर याच्यावर काहीतरी अंमलबजावणी, किंवा मी तर म्हणते की ज्या प्रकारे त्या मुलीला जाळण्यात आलं त्याच प्रकारे त्या मुलाला पेट्रोल टाकून जाळायला पाहिजे.
आज जी घटना झाली, सकाळी 5:45 वाजता ज्या हिंगणघाट येथे प्राध्यापिकेचा मृत्यू झाला, तर 8 दिवसापूर्वी तिच्यावर एका गृहस्थाने पेट्रोल टाकून तिला जाळण्याचा प्रयत्न केला होता. तर ही घटना अतिशय हृदयाला भेटणारी आणि अतिशय डोळ्यातून अश्रू येईल अशी ही घटना आहे. तर हीच घटना नाही तर अशा अनेक घटना आज सातत्याने घडत आहे. तर मुलींची किंवा स्त्रियांची सुरक्षितता धोक्यात येत आहे आणि असे गृहस्थ व्यक्ती जर असे करत असेल तर याचा तरुण वर्गावर काय परिणाम होईल? आणि यासाठी वेगवेगळ्या सरकारने वेगवेगळ्या उपाययोजना केल्या पाहिजे आणि असे जे कृत्य करणारे जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि मुलींची सुरक्षिततेची काळजी सर्वांनीच केली पाहिजे.
तिने प्रतिभा घुमरे. खरं तर पुरोगामी महाराष्ट्र हा प्रत्येक बाबतीत पुढे असणारा महाराष्ट्र, साक्षरतेच्या बाबतीत असेल, अनेक वेगवेगळ्या घडामोडींच्या बाबतीत, ज्या काही शैक्षणिक बाबींच्या बाबतीत असलेला महाराष्ट्र पुढे. पण आज जी महाराष्ट्राला लाजवणारी, लाजिरवाणी करणारी जी गोष्ट घडली ती निश्चितपणे महाराष्ट्रापुढे आज शोकांतिका मांडण्यापलीकडे उरलेली नाही आहे. तर आज सरकारने यावरती ठाम निर्णय घ्यायला हवा आणि मुलींप्रमाणे मुलींच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवायला हव्यात, त्या समस्यांवरती लक्ष केंद्रित करायला हवं, जेणेकरून मुलींना तसेच पालकांनाही यातून सुरक्षित वाटेल असा निर्णय काहीतरी सरकारने घ्यायला हवा.
नमस्कार. आज सकाळी जी घटना घडली ती खूपच लाजीरवाणी होती आणि मी सुद्धा एक प्राध्यापक आहे. सो ती त्या व्यक्तीला किंवा त्या पीडित व्यक्तीला कसं वाटत असणार किंवा काय फील होत असणार हे आम्ही खूप जवळून ओळखू शकतो. नुकतंच आम्ही सुद्धा प्राध्यापिका झालेलो आहोत, त्यामुळे आम्हाला सुद्धा आमची केअर स्वतःची कशी घ्यायची किंवा आत्ता आम्हाला सुद्धा इथे सगळीकडे वावरणं किती धोकेदायक झालेलं आहे हे आजच्या झालेल्या घटनेमधून कळतं. जर आम्ही मुलींना सेल्फ डिफेन्सचे धडे देणार असू तर ते धडेसुद्धा आम्ही सुद्धा घेणं तेवढंच गरजेचं आहे. आणि नुसतं सेल्फ डिफेन्स नाही, पण आपल्याला पुरुषांची जी काही आत्ता सध्याची मेंटॅलिटी झाली आहे ती सुद्धा चेंज करणं खूप गरजेचं आहे. कारण नुसतं सेल्फ डिफेन्स घेऊन फक्त आपल्याला स्वतःची संरक्षण नाही करता येणार, तर त्यामुळे आपल्याला समोरच्याचं सुद्धा मेंटॅलिटी चेंज करावं लागेल. म्हणजे जी रिस्पेक्ट आता स्टुडंट आणि टीचरमध्ये असायला हवी ती सध्या कुठेतरी हरवली आहे असं जाणवतं. आणि सिन्नर महाविद्यालयातील प्राध्यापिका असून आम्ही या गोष्टीचा खूप जास्त प्रमाणात निषेध करतो.
नमस्कार. आज हृदयद्रावक हेलावून सोडणारी जी घटना घडायची होती ती घडलीच आहे. हिंगणघाट येथील पीडित जी आहे ती आज 6:45ला तिचा देहांत झाला.
स्त्रीच्या बाबतीतच नाही तर जगातली प्रत्येक स्त्री ही पुरुषाने आपली स्वतःची प्रॉपर्टी समजली की काय, म्हणून कधी पण यायचं, कधी पण उठायचं, प्रेम प्रकरणावरून तिला जाळायचं, तिला मारायचं, ॲसिड हल्ला करायचा, तिच्या वेदना, तिच्या शरीराचं वेदना ह्या काही आहे की नाही? माणुसकी कुठे गेली आहे? माणुसकी गहाण टाकली आहे का? जर असं होत असेल, तिच्या या सगळ्या डॉक्टरी इलाजाने सुद्धा तिचा जीव मात्र वाचला नाही. तिला बोलता येत नव्हतं. कारण काय होतं तर एकेरी प्रेम प्रकरण. जो नराधम आहे, ज्याने पेट्रोल टाकलं, अशांना जिवंत जाळायला हवं. कायदा आम्ही हातात जरी घेऊ शकत नाही, पण थोडं तरी जाळल्याशिवाय इतर पुरुषांना सुद्धा, इतर युवकांना सुद्धा यातली तक्रार आम्हाला देता येत नाही. जेव्हा आम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करतो, रस्त्यावरून चालत असणाऱ्या मुली जेव्हा असभ्य वर्तन करणाऱ्या मुलांकडे जेव्हा हे सगळं हत्यार असतं, तेव्हा ती खरंच दुर्लक्षित असणारी स्त्रीच नाही. जेव्हा ती सुशिक्षित स्त्री आहे, तिचाही अंत असा होईल की काय असा प्रश्न पडलाय. जी पीडित आहे, ती प्राध्यापिका आहे, ती प्रबोधन करते आहे, ती विचार पसरवते आहे, त्याच मुलीवरती पेट्रोल टाकून आणि जिवंत जाळावं, वाईट गोष्ट आहे.
घाट जळीतकांड प्रकरणाचा निषेध करतोय. तर महिलांची सुरक्षा ऐरणीवर आली आहे. शासनाने महिलांना या ठिकाणी कडक कायदा करून त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न सोडवायला हवा आहे. अशा असंख्य महिला जळत आहेत आणि याकडे समाजाची मानसिकता बघण्याची अतिशय बदललेली आहे. महिलांकडे या दृष्टीने बघितलं तर उद्या महिलांचं जगणं अतिशय मुश्किल होईल. म्हणून आम्ही संपूर्ण सिन्नर महाविद्यालयातल्या प्राध्यापिका या घटनेचा निषेध करतोय आणि लवकरात लवकर त्या नराधमाला फाशी द्यावी अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे.
सिन्नर महाविद्यालय हिंगणघाट येथे एका प्राध्यापिकेवर पेट्रोल टाकून तिची जिवंत हत्या केली. खरं तर ही गोष्ट खूप खेदजनक आहे आणि हे जे घडलं ते एकेरी प्रेम प्रकरणातून. प्रेमाला त्यागाचं नाव आहे, परंतु इथे ती विकृती दिसते आणि या विकृतीलाच प्रेम समजलं आणि अशी विकृती अनेक पुरुषांमध्ये असते आणि अशा पुरुषांना खरं तर सरकारने अतिशय कठोर कायदे करावेत आणि अशा घटना परत परत घडणार नाही याची देखील सरकारने दखल घ्यावी, म्हणून कायदे खूप कडक असावेत. आणि या घटनेला आम्ही सिन्नर महाविद्यालयातील सगळ्या प्राध्यापिका निषेध करतो आणि तिच्या आईवडिलांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. तिच्या आत्म्यास शांती मिळो अशी प्रार्थना करते.
इस तरह की घटनाओं को हम बहुत ही बुरी तरह से कंडेम करते हैं और यहाँ पर सिर्फ वो अपराधी ही दोषी नहीं, वो तो दोषी है ही, पर समाज भी बहुत हद तक ऐसी घटनाओं के लिए दोषी है, क्योंकि हम ऐसी घटना जब होती है तो कई बार मूक दर्शक बनकर देखते रहते हैं। हम हमारे लड़कों को संस्कार और शिक्षण नहीं देते हैं, सही और गलत समझाते नहीं हैं। तीसरी बात, हमारी न्यायपालिका ने हमेशा ऐसे केसेस जब भी होते हैं, हम रोज़ हर एक मिनट में हमारे देश में ऐसी घटनाएं हो रही है। सबसे पहले हमारा समाज ने औरतों का रिस्पेक्ट करना नहीं सिखाया है नई पीढ़ी को। तो हम स्त्री सम्मान देना, औरतों का रिस्पेक्ट करना हमारे बच्चों को सिखाएं, सबसे पहली ज़रूरत ये है, क्योंकि बच्चा अपने घर में जो देखता है वही सीखता है और हर घर में ये चीज़ होती है, चाहे घर छोटा हो बड़ा हो, किसी भी संप्रदाय का हो। यहाँ हम धर्म, जाति, भाषा, प्रांत से इन चीज़ों को बांट नहीं सकते, ये हर जगह हर संप्रदाय में होता है। तो स्त्रियों का रिस्पेक्ट करना हम सिखाएं। दूसरी बात, लड़कों को संस्कार और शिक्षण दे। और तीसरी बात, हमारी न्यायपालिका ऐसी घटनाओं में फास्ट ट्रैक कोर्ट में 1.5 से 2 महीने के अंदर अपराधी को सजा दे। हम देखते हैं दूसरे देशों में फांसी दी जाती है, पत्थर से मार डाला जाता है, बहुत उनके मन में डर बैठाया जाता है कि अगर आप इस तरह के कर्म करेंगे तो उसकी बहुत भयंकर सजा होगी, और उस सजा का डर अपराधी के मन में होना चाहिए। हमारे समाज में ये घटनाएं क्यों होती है? क्योंकि वहां पर डर नहीं है और ऐसी चीजों के लिए न्यायपालिका डर बैठा साबित करे, डर बैठाए लोगों के मन में, तभी इन घटनाओं का जो क्रम है उसे हम कम करके हमारा एक सभ्य और सुसंस्कृत समाज की तरफ हम आगे बढ़ सकते हैं, ऐसी मैं अपेक्षा करती हूँ। Thank you.
Hinganghat या ठिकाणी घडलेली जी काही घटना आहे त्या घटनेचा मी जाहीर निषेध करते. अशा प्रकारच्या ज्या घटना आपल्या समाजामध्ये घडत आहेत तर त्या घटना दिवसेंदिवस त्याचं प्रमाण वाढत आहेत आणि या घटना ज्या वाढत आहेत तर त्याला आपला समाज कारणीभूत आहे. त्याचबरोबर आपल्या समाजाची जी मनोवृत्ती आहे की ती वृत्ती आज बदलण्याची गरज आहे. आजही महिलांना तुच्छ लेखलं जातं किंवा महिलांना कमी दर्जाची वागणूक दिली जाते आणि अशा ज्या काही घटना घडतात, ही घटना जी घडलेली आहे ती एकतर्फी प्रेमातून घडलेली आहे. म्हणजे आजही एक महिला जी आहे त्या महिलेचा विचार केला जात नाहीये की त्या महिलेला नेमकं काय वाटतं, तिचे काय विचार आहेत याचा विचार केला जात नाही. आणि अशा प्रकारे जे काही हिंस्र पुरुष आहेत तर खरं तर अशा लोकांना पुरुष म्हणणं हे सुद्धा खूप वेगळी गोष्ट आहे, कारण त्यांचं जे कृत्य आहे तर ते एखाद्या जंगली श्वापदाला लाजवेल अशा प्रकारचं कृत्य आज हे करताना दिसत आहेत. आणि अशीच जर परिस्थिती राहिली तर आपल्या भारताचं भवितव्य खूप धोकादायक असणार आहे असं मी खात्रीने म्हणू शकते. आपल्या समाजामध्ये ह्या ज्या काही घटना घडत आहेत तर या अशा नराधमांना योग्य ती शिक्षा वेळेवर दिली जात नाही, त्यामुळे ह्या ज्या घटना आहेत तर या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत आणि त्याचं सातत्य आहे तेही टिकून आहे. आणि अशा प्रकारे ज्या महिला नोकरी करतात किंवा बाहेर जातात, अशा महिलांसाठी एक भीतीदायक वातावरण आज आपल्या समाजामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. आणि ह्या ज्या घटना आहेत तर ह्या घटना ऐकून आज आपल्या समाजातील महिला कोणत्याच प्रकारे सुरक्षित नाही असं मला वाटतंय. आणि या प्रकरणामध्ये जो काही आरोपी आहे त्या आरोपीला लवकरात लवकर खूप कठोर अशी शिक्षा होणं गरजेचं आहे आणि अशी कठोर शिक्षा झाली तरच समाजातून अशा गोष्टी ज्या आहेत त्या हद्दपार होतील असं मला वाटतं. आणि समाजातील लोकांनी सुद्धा अशा ज्यावेळेस घटना घडतात तर त्यावेळेस फक्त बघ्याची भूमिका न घेता तर महिलांना कुठेतरी एक सहकार्याची भावना त्यांच्या मनामध्ये असणं गरजेचं आहे. महिलांना मदतीसाठी त्यांनी पुढे जाणं सुद्धा गरजेचं आहे असं मला मनापासून वाटतं.